प्रतिकूल हवामानावर मात करणारे सी आर ए तंत्रज्ञान. फळबागांची कलमरोपे लागवडीसाठी जो खड्डा घेतला जातो त्या खड्ड्याच्या चारही कोपऱ्यात खड्ड्याच्या लांबीचे पी व्ही सी पाईप उभे करून खड्डा गांडूळ खत, शेणखत व मातीने तीन चतुर्थांश भरून घेतला जातो. यावेळी पाईप सरळ रेषेत उभे राहतील याची काळजी घ्यावी. त्यानंतर खड्ड्यात रोप लावून माती भरून घेतली जाते. यानंतर सर्व पाईपमध्ये साधारणपणे पंचवीस टक्के गांडूळ खत किंवा शेणखत व पंच्याहत्तर टक्के जमीन पातळीपर्यंत वाळू भरण्यात यावी. त्यानंतर पाईप हळूवार वर ओढून बाहेर काढावेत, ते पुढील लागवडीसाठी उपयोगी ठरतात. यामुळे चारही कोपऱ्यात वाळूचा सलग कॉलम तयार होऊन रोपांना दिलेले पाणी प्रथम या चार कॉलममध्ये शोषले जाईल. ते भरल्यानंतर आजूबाजूला पाणी झिरपण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारे मुळांच्या परिसरात तात्काळ ओलावा मिळतो. गांडूळ खत शेणखतामुळे पाणी धरून ठेवल्याने मुळांना अन्नद्रव्ये मिळून रोपांची वाढ झपाट्याने होते व झाड सशक्त निर्माण होते.